बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण 29. संध्याकाळ अद्याप व्हायचीच होती. कार्तिकातली संध्याकाळ तशी जलद गतीने होते हे जाणूनच की काय, कलत्या मध्यानी तात्या दादरच्या चौपाटीवर निघाले होते. निघाल्यावर वाटलं माईबरोबर असत्या तर चार घटका अधिक बसलो असतो, परंतु छत्री घेऊन बाहेर पडताना आत डोकावत आपण म्हणतो, जरा बाहेर येऊन येतो, आणि आतून आवाज नेहमीप्रमाणे येतो, सांभाळून जावं. चलता चलता ते मनोमन प्रसन्न हसले. विचारच करत नाही कधी दर दिवशी होणाऱ्या संवादातली वाक्यांची ही वाक्ये एकत्र करून कोश तयार घेतला तर वाक्यांची केवळ पुनरुक्तीच असेल, पण दोन वाक्यातला संवाद मात्र वेगवेगळे आशय देऊन जाईल. माईनी कधी विचारलं नाही की कुठे चाललात, आणि आल्यावर हातात पाण्याचं फुलपात्र घेऊन उपस्थित. आपण सांगितलं तर ठीक, माई विचारणार नाही. बाबा, येसुवहिनी, माई ह्या व्यक्तीऐवजी अक्रस्ताळ ह्या व्यक्ती असत्या तर घरात विसंवादच घडला असता. बाबांसारखा सभ्य मनमिळाऊ दुसरा कोणी बंधू असू शकेल असा विश्वासच नाही. किती सोसलं त्यांनी. येसुवहिनीच्या मृत्यूच्या वेळीही ते अंदमानमध्ये होते. कसं पचवलं सारं त्यांनी. आणि बाळ नारायण, त्याने तर आम्हा दोघांना मनोभावे सांभाळलं. असं देवदुर्लभ बंधुत्व. चालता चालता वाळूचा भाग आला आणि समोर विशाल सागर किनाऱ्याकडे गतीने लहरी लहरीतून येताना दिसला आणि प्रकर्षानं वाटलं माईना आणायला हवं होतं. ते शांत बसले. सागर किनारा नेहमीच त्यांच्या मनात विचारांची आवर्तन आणत होता. तसंच शांत रहा, संयम ठेव, मनातून उफाळलेलं बोलताना स्पष्ट केलं तरी सर्व प्रतिक्रियांना सामोरी जा, गर्भगळीत होऊ नकोस, खचू नकोस, असा प्रौढ सल्लाही देत होता. काल परवाच माई म्हणाल्या होत्या, आजकाल आम्ही पाहतोय जो उठतो तो तुमच्यावर टीका करतोय, पेपरमधलं सांगतोय वाचून आपला विश्वास, आम्हाला क्लेश होतात. माई, तुम्ही पण ना उगाच मनाला लावून घेतात. असं समजा आम्ही अत्याधिक लोकप्रिय आहोत म्हणून जे दोष दिसत असतील त्यावर टीका होते. आणि बघा माई, चिखल उडवणारे हातच बरबटलेले असतात. जाऊ द्या, सोडून द्या माई.
आपल्या पतीवर कुणी टीका केली तर आम्हाला कशी प्रिय असेल? आम्ही केवळ पती नाही, केवळ पिता नाही, तर भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी कटिबद्ध, वचनबद्ध असलेला एक सैनिक आहोत. आमचं एकच एक लक्ष आहे, भारतभूमीचं स्वातंत्र्य. त्यासाठी आम्ही जे बोलतो ते त्यासाठीच. आणि सत्य सूर्यावरही अनेकदा कृष्णमेघ येतात, तसंच आमच्यावरही टीका होते. तुम्ही आजच ऐकता आहात का टीका? परंतु माई, विवाहाच्या पहिल्या रात्रीच आम्ही आमच्या जीवनाची, कार्याची, ध्येयाची कल्पना दिलीच होती. त्यानंतर अंदमानातून सुटका झाल्यावर लोकांनी कमी का टीका केली? खरं तर बाळने राजबंदीसह आमची सुटका व्हावी म्हणून सहस्रावधी सह्या घेतल्या. ज्यांनी सह्या दिल्या ते तर आमच्यासाठी प्रयत्न करत होते. खरं आहे आपलं. अंदमानातून आपण परत येण्याची शक्यता कमीच होती. बाळ भाऊजीने आपल्या भावासाठी म्हणून ह्या स्वाक्षऱ्या मागवल्या होत्या. एका देशप्रेमीसाठी, देशाचा सच्चा भक्त म्हणून ही स्वाक्षरी अभियान चालवलं होतं. अगदी सत्य आहे माई. माई, एवढं मनाला लावून घेऊ नका. समाज आणि समाजातली माणसं एकाच प्रवृत्तीची असती तर केवळ सत्याग्रहानेच बहिष्कार, आंदोलन ह्या शस्त्राने लढली असती, नाहीतर हातात बंदुका घेऊन लढली असती. एकाच मार्गाने सारे जात नाहीत, अगदी लक्ष एक असलं तरीही. अहिंसा मात्र तुम्हाला पटते? कधी नव्हे ते माईंनी विचारलं. ते हसले. 150 वर्ष पारतंत्र्याला होत आलेत आणि 1915ला चंपारण्याचा सत्याग्रह झाला. 1921मध्ये महात्माजींनी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांचा मार्ग चूक नव्हता, परंतु एखाद्या निर्ढावलेल्या डाकूला समजावण्यात वेळ घालवणं हे कितपत योग्य आहे? 1857पासून सशस्त्र क्रांतीची बीजं पेरली गेलीत, ती जागोजागी प्रगटलीत. म्हणूनच देशाला स्वातंत्र्य मिळण्याचे संकेत मिळू लागलेत. शस्त्रांनी लढा दिला, परंतु संघटित नसल्याने विलंब झाला. भारतात बहुसंख्य लोकांना युद्ध नको असंच वाटतं. आम्हालाही युद्ध नको आहे, परंतु युद्धाशिवाय स्वातंत्र्य कोणाला तरी मिळालं आहे का? विश्वातला कोणता देश अहिंसेतून प्रगटला आहे? माई, देशाला स्वातंत्र्य मिळावं एवढीच त्यांची प्राणांतिक इच्छा असते. त्यांना उपाधीची गरज नसते. परंतु माई, तुम्ही असे प्रश्न का विचारता? काही नाही, सहजच. काही नाही आणि सहजच नाही. तुम्ही स्वतः असे प्रश्न विचारणार नाही. घरचं सांभाळताना कानावर बैठकीतून पडेल ती माहिती अत्यंतिक श्रमाने विसरूनही जाता. म्हणजे तुम्ही सखोल अभ्यासकही नाही. बाळभाऊजी आणि शांताबाई बोलत होते तेव्हा फुलबाती करीत आम्ही तिथे बसलो होतो. माई, तुम्ही इतकं केलं की आम्ही चकित होतो. आल्या गेल्याचं स्वागत, आपुलकीने चौकशी, त्यांना जेवायला देणं, कधी म्हणून कुरकुर केली नाही तुम्ही. सागर किनाऱ्यावर बसल्यावर तात्यांना हे सारं आठवत होतं. खरं माईच काय, प्रत्येकाच्या मनातले हे प्रश्न असू शकतात. आता बाळा अधिकाधिक सक्रिय झालेत. विशेष म्हणजे शांताबाई पण त्यात लक्ष घालू लागल्यात. डॉक्टर असल्याने दवाखाना सुरू केला तरी कितीतरी गरजूंना ते अत्यल्प दरात सेवा देत होते. कितीतरी संघर्ष करणाऱ्या क्रांतिकारकांना गुप्त मदत करत होते. संध्याकाळ नारळाच्या झावळ्यातून लपंडाव खेळत होती. नारायण आणि आपण एकाच इमारतीत राहता. नारायणकडे वास्तव्याला असले तरी त्यांचं कार्य चौफेर चालू होतं. शांताबाई त्यांची सेवा करत होत्या. खरंच तीन सावरकर बंधू त्यांच्या सुगृहिणीमुळे नांदत आहेत असं वाक्य काही दिवसांपूर्वी कुणी उपहासात्मक शब्दात म्हटलं होतं. त्यावेळी आपण गमतीत घेऊन उत्तरही दिलं होतं. परंतु या क्षणी वाटतं श्रीमंत असलेल्या ह्या तीन स्त्रिया धन नसलं सासरी तरी समाधानाने नांदल्या. पतीचा आदरच केला नाही तर त्यांच्या कार्यात दुधात साखर मिसळावी तशा मिसळून गेल्या. परिश्रम, गरिबी ह्यांचं प्रदर्शन न करता त्याला सुखाची परमावधी मानली. सुख हे ध्यानात नसून सुख मानण्यात धन्यता मांडली त्यांनी. खरंच सुवर्णाच्या कोंदणात बसवाव्या अशा लखलखीत हिरकण्या आहेत या. त्यांचं मन आनंदाने भरून आलं. आपली संपत्ती आहे पुस्तकं, आपलं वैभव आहे ह्या तीन हिरकण्या आणि संपन्नता आहे तीन बंधूंच्या घट्ट नात्यात. आणखी काय हवंय? ते मनोमन हसले. किती विलक्षण विधान पूर्ण नाहीच. आपल्याला हवं देशाला स्वातंत्र्य, आपल्याला हवं हिंदुत्व, आपल्याला सर्व धर्मीयांनी संघटित होऊन राष्ट्रवादी होणं, व्यापक सर्वसमावेशक हिंदू राष्ट्र, स्वतःला प्रत्येकाने हिंदू म्हणून घेणं. वैदिक काळापासून हिंदुस्थान हे हिंदू राष्ट्रच आहे. हिंदू राष्ट्र काही पावसाळ्यातल्या कावळ्याच्या छत्रीप्रमाणे उगवलेलं नाही. ते कुणाशी तह करून झालेलं नाही. तो निव्वळ कागदी खेळ नाही. ते एखाद्या मागणीतून मिळालेलं नाही किंवा एखादी चाल चलावू सोय नाही आहे. ते याच भूमीतून वर आलेलं आहे आणि याच मातीत त्याची मुळं विस्तारलेली आहेत. मुसलमानांचा किंवा जगातल्या अन्य कोणाचा द्वेष करण्याकरता लावलेला हा सोयीस्कर शोध नाही, तर आपली उत्तर सीमा सांभाळणाऱ्या हिमालयाप्रमाणे ते भक्कम आणि प्रचंड सत्य आहे. तात्या मनाशीच बोलत होते. संध्याकाळ गडद झाली हे त्यांच्या लक्षात आलं. छत्री घेऊन त्यांनी पायात वाहना घातल्या. त्या वाळूतून चालताना त्यांची वाहन दुमडली आणि वाहनेचा अंगठा तुटला. तुटकी वाहन आणि छत्री घेऊन ते सावरकर सदनजवळ आले तेव्हा दारातच असणाऱ्या बाबांनी पुढे होऊन विचारलं, चप्पल तुटली का रे? आणि इतक्या अंधारापर्यंत बाहेर जाऊ नये. हो बाबा, आत या, पाणी पिऊन जा. शांताबाईंनी गुळाचा खडा आणि पाणी आणलं. भाऊजी एकटेच गेलात? अगोदरच प्रकृती अशक्त, अशावेळी या वयात सोबतीला कोणी असावं. वहिनी, तू नेहमी जे बोलते त्यावर प्रतिक्रिया देणंच कठीण असतं. आपल्याकडून तर आम्ही शिकलो तात्या भाऊजी. बराच वेळ बोलून झाल्यावर तात्या माडीवर गेले. दार उघडून आत गेले तर माई देवघरात डोळे मिटून स्तब्ध बसलेल्या. तात्याने त्यांच्या खांद्याला स्पर्श करत म्हटलं, माई आज असं का बसलात? बराच वेळ त्या तशाच बसून होत्या. माई, काय झालंय तुम्हाला? सावध होत माई म्हणाल्या, कधी आलात? काही झालंय का? नाही नाही, आम्हाला काहीही झालं तरी चालेल, परंतु तुम्हाला काही होऊ नये. विश्वास तुम्हाला शोधायला कधीचा गेलाय. एकटे गेलात, सांगूनही गेला नाहीत. किती क्षीण झाला आहात तुम्ही अशा वेळी. आता आलोय ना आम्ही. आपले डोळे पुसा, डोळे पुसा आधी आणि विश्वास ठेवा. स्वातंत्र्य मिळेपर्यंत आम्हाला काहीही होणार नाही. लवकरच येणार होतो, परंतु विचारात वेळेचं भान उरलं नाही आणि खाली बसलो. खाली आलात हे सांगायचं तरी खरं आहे, परंतु वाटलंच नाही एवढी चिंता कराल म्हणून. विश्वास आला. तात्यांना पाहून त्यानं निश्वास टाकला आणि म्हणाला, तात्या मला घेऊन आता जा चला. मान्य आहे. तात्यांना आता काही बोलता आलं नाही. चला जेवायला, ते बोलले तसं माईने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. आजवर जेवायला चला, भूक लागलीय हे शब्दही त्यांनी उच्चारले नव्हते. माई आत गेल्या. तात्या तसेच बसले होते. कितीही म्हटलं आणि थांबवलं तरी विचारांचं चक्र थांबत नव्हतं. जितकं म्हणून आपण हिंदुत्वाचा भर देत आहोत, सर्वाधिक टीका होऊ लागली आहे. आश्चर्य वाटतं ते हिंदू लोकांचं. स्वाभिमान कुठं त्यांनी गुंडाळून ठेवलाय कळत नाही. देशात आज घडणाऱ्या घटना पाहता मुस्लिम अत्याग्रही आणि वरचढ होऊ लागलेत. नागपूरला अधेमध्ये मुस्लिम दंगली वाद होत आहेत आणि सहन करताहेत ज्यांचं राष्ट्रमेव राष्ट्र आहे ते हिंदूच. अखेर मनात आलेले विचार झटकून ते आत जेवायला गेले. वाटच पाहत होते. ते पाटावर बसले. तुमच्या आवडीची मेथीची पातळ भाजी केली आहे, त्याच म्हणाल्या. कधीही पाहावं तरी स्वारी विचारातच. आपण एवढ्या आवडीने आठवणीने करावं तर त्याचं कुठे काही कौतुकच नाही.
बाबांना खालच्या मजल्यावर भाजी पाठवली तर उद्या 10 वेळा म्हणतील. बाळ भाऊजी म्हणतील, पण ह्यांचं मात्र कधी जेवणातच लक्ष नसतं. माई हिरमुसल्या. तात्यांचे ते लक्षात आलं. माई, भाजी संपवताना चांगली झाली हे म्हणायचं राहूनच गेलं. बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, लसणाची चटणी असा फक्कड बेत तुम्हीच बनवावा. माई मनातून प्रसन्न झाल्या, पण म्हणाल्या, असू द्या असू द्या. विश्वासने जेवायला सुरुवात केली आणि तो लगेच म्हणाला, तेव्हाही कुठे लक्ष होतं तुमचं? विश्वास कुठे कुठे तात्यांना शोधलं ते सांगत होता. जेवणं झाली. माईंनी ताट घेऊन त्यात मग जेवण वाढून घेतलं, परंतु त्यांचे डोळे पाणावले होते. तात्यांचे ते लक्षात आले, परंतु ते बोलले नाहीत. ते उठून बैठकीत आले. विश्वास आपल्या खोलीत गेला. समाजात आज भौतिक विज्ञाननिष्ठ विश्वासांच्या योजना आखल्या जात आहेत, परंतु नको त्या रूढींविषयी कोणीच कसं बोलत नाही. त्यांना प्रश्न पडला, आजकाल मन असं स्वस्थ का होत नाही? हाही प्रश्न त्यांना पडला होता. कदाचित युद्धाचे कृष्णमेघ आता भारतापर्यंत पोहोचतील अशी लक्षणं दिसू लागली होती. त्यात सुभाषचंद्र बोस जपानला होते. युद्ध अटळ आहे असा संकेत त्यांच्याकडूनही मिळाला होता. युरोप आणि आशिया यामध्ये होणाऱ्या या युद्धात मित्रराष्ट्र आणि शत्रुराष्ट्र सामील होती. ह्यावेळी मागच्या पहिल्या महायुद्धाप्रमाणे हिंदी सेनेला ब्रिटिश आदेश देईलच. अशावेळी पहिल्या महायुद्धाच्या वेळी स्वातंत्र्यासाठी एवढी जागृती नसलेली हिंद सेना तयार झाली तर या हिंद सेनेला इंग्रजांशी युद्ध करणं इतकं कठीण नाही हेही निश्चितच कळेल. त्यानिमित्ताने सबल हिंदी सेना तयार व्हावी, त्याचं सबलीकरण आणि संघटना करताना स्वदेश रक्षावा हा मंत्र त्यांच्या मनात टाकला. म्हणजे त्या मंत्राचा अर्थ कालांतराने सिद्ध होईल असं त्यांच्या मनात आलं. ते पहिले महायुद्ध 1914 1918 चाललं. त्यात 9 लाखावर सैनिक तर 7 लाख नागरिक मरण पावले. असा अमानुष संहार पुन्हा होणार नाही असं वाटत होतं, परंतु ते युद्ध संपून पुन्हा 1939ला दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात होईल असं वाटलं नव्हतं. माणसाचा साम्राज्यवाद, सत्ता लोलुपता आणि युद्ध प्रवृत्ती कधीच संपत नाही. खरं तर प्रत्येकाने आपल्या देशाच्या सीमा प्राणपणाने सांभाळल्या तर ही युद्ध होतीलच कशाला. जर्मनीने पोलंडवर केलेल्या हल्ल्यामुळे हे युद्ध सुरू झालं. यानंतर फ्रान्स, युनायटेड किंगडम आणि इतर राष्ट्रांनी जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारलं आणि सुरू झालं दुसरं महायुद्ध. आता भारतातल्या हिंदी सेनेला युद्धात अपरिहार्यपणे भाग घेणं आलंच. ते विचार करत असताना माई हलकेच येऊन म्हणाल्या, मध्यरात्र होत आली. तात्या उठले. अखंड बसून त्यांची पाठ दुखायला लागली होती. अतिश्रम आता त्यांना सहन होत नव्हते. ते मस्तकावर हात ठेवून आडवे झाले. शेवटी युद्ध हाच एकमेव पर्याय असावा, अधिराज्यासाठी, स्वातंत्र्यासाठी. आता मात्र झोपायला हवं. त्यांनी गणिताचे उलटे पाडे म्हणायला सुरुवात केली आणि हलकेच निद्रा त्यांच्या डोळ्यात उतरली. पहाटेच त्यांना जाग आली. 4 तासच केवळ झोप झाली असावी. डोळे चुरचुरत होते, अंगही जड झालं होतं. आज संध्याकाळी त्यांचं भाषण होतं. त्यांना तर झोपून चालणार नव्हतं. हिंदुत्वाचा मुद्दा आता अधिकच तीव्रतेने मांडायला हवा असं ठरवून त्यांनी खिडकी उघडली. डिसेंबरचा महिना, दिवस अद्याप उघडला नव्हता. पुन्हा एकदा समुद्राकडे जावं का हा विचारही मनात येऊन गेला, पण त्यांनी तो स्वतः नाकारला आणि खुर्चीवर बसले. पावलातही दुखत होतं. त्याकडे दुर्लक्ष करत त्यांनी संध्याकाळच्या भाषणाच्या विषयावर लक्ष केंद्रित केलं. संध्याकाळी भाषण मुंबईतच होतं म्हणून ते लवकर परत आले. आज त्यांनी चर्चेला उत्तर दिलं नाहीत. घरी आल्यावर दारातच त्यांनी दाराची चौकट घट्ट पकडली. माई आल्या, परंतु त्या काही बोलल्या नाहीत. औषधाची बाटली आणि पाणी त्यांनी आणून दिलं आणि त्या स्तब्ध बसल्या. माई, आज अबोला कसला? काही नाही. बोलून थकला असाल. आता आम्ही अधिक नाही बोलून थकवत. तात्या हसले. माई, आमच्याच कवितेच्या ओळी आहेत की घेतले व्रत न हे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने. त्या व्यर्थ का जाऊ द्यायच्या? शरीर आहे तोवर चालत राहायचं, थांबला तो संपला. तुम्ही बघा, एकदा स्वातंत्र्य मिळाल्यावर आम्ही स्वस्थ बसतो की नाही. परत 4 दिवसांनी नागपूरला हिंदू महासभेच्या अधिवेशनासाठी जायचंच ना. तिथे डिसेंबरमध्ये मुंबईपेक्षा कितीतरी अधिक थंडी. ते काही बोलले नाहीत. औषधं घेतली आणि झोपायला खोलीत गेले. नागपूरच्या कडाक्याच्या थंडीत ते बोलायला उभे राहिले तेव्हा टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. हिंदू आणि हिंदुत्व या विषयावर आम्ही अनेकदा बोललो आहोत. हिंदू हे स्वयंमेव राष्ट्र आहे, ते कसं हेही आम्ही पटवून दिलं आहे. इंग्रज धार्जिन्या किंवा मुस्लिम तुष्टीकरण करणाऱ्यांच्या ध्यानात यायला वेळ लागेल, परंतु कधीकधी ठेच लागल्यावर माणूस शहाणा होतो. कारण रस्त्यावर पुढे खड्डा आहे हे डोळस माणसाला दिसेल, परंतु जाणून बुजून अंधत्व स्वीकारल्यावर काय होऊ शकेल याची कल्पनाच करावी.
राष्ट्रहित हे परराष्ट्रीय धोरणावर अवलंबून असते. त्यात देशाची नीती असते. व्यक्ती व्यक्तीचे व्यवहार नीतीच्या तत्वावर चालत असले तरी राष्ट्राराष्ट्राचे व्यवहार नीती नियमानुसार चालत नाहीत. राष्ट्र म्हणून स्वसंरक्षण आणि स्वहितवर्धन हेच एकमेव उद्दिष्ट असतं. सत्य, अहिंसा ही तत्व आदर्शवत भासली, कानाला गोड लागली तरीही आपल्या राष्ट्राचं धोरण ठरवताना त्याचा काडी मात्र उपयोग होत नाही. तसा उपयोग झाल्याचं एकही उदाहरण नाही. कौटिल्यीय अर्थशास्त्राप्रमाणे व्यवहार नीती असावी. जलाशयात राहणारे माणसे पाणी कधी पितात हे कळत नाही, त्याप्रमाणे नीतीवर आधारित व्यवहारातला भेद कळत नाही. सर्व व्यवहार हे लेखी तसेच अनेक साथीदारांचा असावेत. आपल्याकडे राज्यशास्त्र, न्यायशास्त्र, धर्मशास्त्र एवढंच काम भारद्वाजा निर्मित विमानशास्त्र याची विशाल परंपरा आहे. सोन्याचे अलंकार इथेच घडवले जातात, सोनंही इथेच आहे, तलवारी इथेच तयार होतात आणि मलमलसारखी तलम वस्त्र आणि कलाकुसरीचं कामही इथं होतं. अशावेळी परराष्ट्र व्यवहार करताना कुणाच्याही दडपशाहीने भारावून जाऊ नये. अखंड वेगवान प्रताप कोसळावा तसा शब्दांचा प्रपात कोसळत होता. त्या प्रपाताच्या तुषार दूरवरच्या गर्दीत मन चिंब चिंब करून जात होते. नागपूर नगरी धन्य झाली होती. ते परत मुंबईला प्रसन्न मनाने परतले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.